Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. बोल बोलता मे महिना संपत चालला आहे. बाजारात मिळणाऱ्या हिरव्यागार कैऱ्या पण लवकरच दिसेनाशा होतील. कैरीपासून बनवलेल्या दोन पदार्थाची आठवण वर्षभर आपल्या सगळ्यांनाच येत असते. एक म्हणजे कैरीचे तिखट लोणचे आणि दुसरे म्हणजे जीवनातील आंबट गोड आठवणींइतकाच मुरलेला कैरीपासून बनवलेला आंबट गोड मुरंबा. रसरशीत आंबट गोड चवीचा वर्षभर टिकणारा मुरंबा एकदम सोप्या पद्धतीने आज मी बनवणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे. रेसिपी आवडल्यास तुम्ही पण नक्की या पद्धतीने मुरंबा करून बघा आणि वर्षभर मोरांब्याचा आस्वाद घ्या. मुरंबा बनवण्यासाठी मी अर्धा किलो हिरवीगार तोतापुरी कैरी घेतली आहे. ही कैरी मी पाण्याने स्वच्छ धुवून नॅपकिनने पुसून कोरडी करून घेतली आहे. कैरी कोरडी करून घेतल्यामुळे मुरंबा वर्षभर चांगला टिकतो. आत्ता ह्या कैरीचे देठ काढून घेऊ. कैरीचे देठ काढून झाले की कैरीचे साल पण सोलरने काढून कैरी सोलून घेऊ. कैरीची साल चवीला कडसर असते, त्यामुळे मोरांब्याच्या चवीत फरक पडतो, म्हणून मी कैरी सोलून घेतली आहे. तर इथे मी कैरीची पातळ अशी साल काढून घेतली आहे. लगेच वेळ न घालवता कैरी किसणीने किसून घेऊ. कैरी छान ताजी हिरवीगार आणि कडक घेतल्याने भरभर किसता येते. बघा इथे छान लांब सडक आणि मीडियम अशा आकारावर कैरी किसून घेतली आहे. म्हणजे मुरंबा शिजवताना कैरीचा जास्त खळ होणार नाही आणि मुरंबा तयार झाल्यावर छान पण दिसेल. इथे माझ्या तीनही कैऱ्या किसून झाल्या आहेत. कैरी किसून झाल्यावर राहिलेले हे बाठे तुम्ही आमटी किंवा मच्छीच्या कालवणामध्ये आंबटपणा येण्यासाठी वापरू शकता. आत्ता किसून घेतलेली कैरी वाटीने मोजून घेऊ, म्हणजे आपल्याला गुळाचा अंदाज येईल. मी इथे किसून घेतलेली कैरीचा किस वाटीने घट्ट दाबून भरून घेतला तर एक वाटी भरून आणि अर्धापेक्षा कमी किसलेल्या कैरीचा किस वाटीमध्ये बसलेला आहे. कैरीचे किंवा कुठलेही आंबट पदार्थ बनवताना नेहमी स्टीलचे भांडे घ्यायचे. तर मी इथे जाड बुडाची स्टीलची कढई घेतली आहे. त्यामध्ये 1.5 चमचा साजूक तूप गरम झाले की त्यात 1 दालचिनी, 2 लवंगा आणि 2 अर्ध्या सोलून घेतलेल्या वेलच्या तसेच 2 लाल मिरच्या घालून 1 सेकंद परतून घेतले की लगेच त्यात किसून घेतलेली कैरी घालून कैरी पण 1 मिनिट तुपावर परतून घेऊ. कैरी 1 मिनिट परतून झाली की लगेच चिमूटभर मीठ घालून घेऊ. मीठ टाकताच कैरीला थोडे पाणी सुटले की अजून 1 मिनिट कैरी परतून घेऊ, म्हणजे कैरीला सुटलेले पाणी थोडे कमी होईल.
कैरी एखाद मिनिट परतून झाली की त्यात एक वाटी भरून बारीक कापून घेतलेला गूळ घालून घेऊ. मी मुरंबा गूळ आणि साखर दोन्ही वापरून बनवणार आहे, त्यासाठी मोरांब्यात अजून पाव वाटी साखर घालून घेते. तुम्हाला फक्त गूळ वापरून मुरंबा बनवायचा असेल तर तुम्ही नुसता गूळ किंवा नुसती साखर वापरून पण मुरंबा बनवू शकता, पण गुळाचा वापर करून बनवलेला मुरंबा चवीला अप्रतिम लागतो. कैरीमध्ये घातलेल्या दालचिनी, लवंग आणि मिरचीमुळे मोरांब्यात हलका तिखटपणा तयार होतो, त्यामुळे वेगळी मिरची पावडर किंवा वेगळा काही मसाला घातला नाही तरी चालतो. गूळ आणि साखर घालताच कैरीला पाणी सुटले आहे. गूळ बारीक कापून घेतल्याने गूळ मोरांब्यात लवकर वितळेल. गॅस बारीक ठेवून सतत हलवून कैरी 4 ते 5 मिनिटे शिजवून घेऊ. घरात सगळीकडे मोरांब्याचा हलकासा आंबट आणि गोड वास पसरला आहे. न राहवून ह्याच वेळी मी मुरंबा थोडा चाखून गुळाचे प्रमाण चेक केले. तर तुम्हाला वाटले की मोरांब्यात थोडी साखर किंवा गूळ लागेल तर ह्याच वेळी तुम्ही गूळ किंवा साखर घालू शकता. कधीकधी घेतलेली कैरी जास्त किंवा कमी आंबट असते, त्यामुळे गुळाचे प्रमाण कमी किंवा जास्त लागू शकते. मध्येच मी गॅस थोडा मीडियम करून घेतला म्हणजे झटपट मुरंबा तयार होईल. गूळ साखर पूर्णतः वितळली की त्यात मी पाव वाटी काजूचे काप घालून घेते. मोरांब्यात घातलेले काजूचे काप खायला आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घालू शकता. गॅस थोडा एखाद मिनिट मीडियम ठेवला तर मुरंबा तयार होत आला आहे. मोरांब्यातील कैरी पारदर्शक दिसू लागली की समजावे कैरी छान शिजली आहे. इथे मुरंबा पहिल्यापेक्षा घट्ट पण झालेला दिसत आहे. आत्ता मोरांब्यातील पाक तयार झाला आहे का ते चेक करूया. थोडा मुरंबा चमच्यावर घेऊन बघितला तर मोरांब्यातील पाक खाली पडताना घट्ट झालेला आणि पाकाची हलकीशी तार तयार झालेली दिसत आहे. अजून जास्त पाक घट्ट न करता परत एकदा पाक बोटावर घेऊन बघूया. बोटावर पाक मधाप्रमाणे घट्ट लागतोय. तसेच बघा इथे पाकाची हलकीशी तार पण बोटावर तयार झालेली दिसत आहे. ह्याच वेळी मी गॅस बंद करून घेते. तुम्हाला जरी गरम असताना मुरंबा पातळ दिसत असला तरी गार झाल्यावर मुरंबा अजून घट्ट होईल किंवा पाक अजून जास्त शिजवला तर मुरंबा गार झाल्यावर घट्ट होऊन खाताना मुरंबा चिवटसुद्धा लागू शकतो. त्यामुळे पाक झाल्याबरोबर गॅस बंद करून घ्यायचा. बघा इथे गार झाल्यावर मुरंबा किती घट्ट दिसत आहे. मुरंबा गार झाल्यावर हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवायचा, म्हणजे मुरंबा वर्षभर चांगला टिकतो. आमच्या लहानपणी हा मुरंबा म्हणजे शाळेच्या डब्यातील महत्त्वाचा भाग असायचा. चपातीबरोबर किंवा वेगवेगळ्या पराठ्यांबरोबर मुरंबा खूप छान लागतो.
आपण ह्यामध्ये वेगळे काही मसाले न घातल्याने तुम्ही हा मुरंबा श्रावण महिन्यात उपवासाच्या फराळासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि विशेष म्हणजे श्रावण महिन्यात तर ह्या मुरलेल्या मोरांब्याची चव तर अप्रतिमच लागते. ह्यात घातलेल्या वेलची आणि दालचिनीमुळे मी वेगळी वेलची पावडर घातली नाही. तर आजची रसरशीत, आंबटगोड, हलक्याशा केशरी रंगाच्या सुगंधित अशा पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या मोरांब्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Annapurna Aaji चॅनल सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका.